नमस्कार, निवेदक विठ्ठल पवार या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मी मनपूर्वक स्वागत करत आहे. आज अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलोय. तो व्हिडिओ म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती पुनर्रचना सहविचार सभेच्या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कसं करावं. तर आपण सुरुवात करतोय. एक, कार्यक्रमाची सुरुवात आणि स्वरूप मांडणे. त्या प्रसंगी सूत्रसंचालकाने असं बोला, नमस्कार मान्यवर उपस्थित शिक्षकवृंद, पालकगण, ग्रामस्थ आणि शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सदस्यगण. आज आपल्या समोर एक अत्यंत महत्त्वाचा आणि शैक्षणिक दृष्टीनं निर्णायक टप्पा म्हणजे शाळा व्यवस्थापन समिती पुनर्रचना सहविचार सभा. या प्रसंगी आपण आज सर्वजण जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खेबा या ठिकाणी उपस्थित आहोत. राष्ट्रीय शिक्षण धोरणाप्रमाणे शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी पालकांचं आणि आपल्या जवळजवळ संपूर्ण गावचं, समुदायाचं सक्रिय योगदान ही शाळेच्या विकासासाठी, शिक्षणाच्या बाबतीसाठी अत्यंत महत्त्वाची गरज आहे. आणि शाळा व्यवस्थापन समिती म्हणजेच त्या सहभागाचा मूलगामी पाया आहे, हे आपल्याला विसरून चालणार नाही. आजच्या या सभेमध्ये आपण समितीच्या कार्यपद्धतीवर चर्चा करू, नवीन सदस्यांची निवड करू आणि भविष्यातील शिक्षण दृष्टी, शाळेचा विकास आणि संवादाची दिशा या ठिकाणी आपण ठरवणार आहोत. दोन, आलेल्यांचं स्वागत कसं करावं. त्या प्रसंगी निवेदन असं करा, या कार्यक्रमाला उपस्थित राहून आपली भूमिका बजावणाऱ्या सर्व शिक्षक, पालक, सन्माननीय पाहुणे यांचं मी निवेदक विठ्ठल पवार, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खेबा यांच्या वतीनं मनपूर्वक स्वागत करत आहे. तीन, अध्यक्ष निवड. या प्रसंगी सूत्रसंचालकाने असं बोलावं, कार्यक्रमाची सुसंगतता आणि निर्णयक्षम गती राखण्यासाठी अध्यक्षीय स्थान हे अत्यंत आवश्यक असते. आजच्या या सहविचार सभेच्या अध्यक्षपदासाठी ज्यांचं नाव ठरले असेल ते या ठिकाणी घेऊन जे अध्यक्षपदासाठी निवड करणार आहेत त्यांचं नाव या ठिकाणी घ्यावे आणि आपण सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. चार, सरस्वती पूजन आणि प्रतिमा पूजन. ज्ञानाची देवता, वाणीची अधिष्ठात्री माता सरस्वती यांच्या प्रतिमेचं पूजन करून आपण या कार्यक्रमाचा प्रारंभ करत आहोत. मी मंचावरील सर्व मान्यवरांना विनंती करतो, आजच्या कार्यक्रमाच्या प्रसंगी आपण प्रतिमा पूजनानं या कार्यक्रमाला सुरुवात करूया. पाच, मान्यवरांचा सत्कार. या प्रसंगी सूत्रसंचालकानं काय बोलावं?
आपल्या आजच्या कार्यक्रमासाठी जे मान्यवर उपस्थित आहेत त्यांचा सत्कार करून आपलं मनपूर्वक आदरभाव आम्ही शाळेच्या वतीनं व्यक्त करत आहोत. सत्कारासाठी सत्कार करणाऱ्याचं नाव याप्रमाणे पुढील सत्कार सूत्रसंचालकाने घ्यावं. ज्यांचा सन्मान करायचा आहे त्यांचं नाव पदासहित आणि ज्यांच्या हस्ते करायचं आहे त्यांचं नाव घेऊन अशा रीतीनं मान्यवरांचा सत्कार करावा. सहा, प्रास्ताविक. कार्यक्रमाचं व्यापक स्वरूप, उद्दिष्टे आणि आजच्या बैठकीची गरज विशद करण्यासाठी मी आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा करंदी खिबाचे मुख्याध्यापक आदरणीय तान्हाजी नाईलकर सर यांना विनंती करतो, आजच्या कार्यक्रमाचा आपण प्रास्ताविक करावं. सात, सदस्य निवड प्रक्रिया. शाळा व्यवस्थापन समिती ही केवळ नावापुरती मर्यादित नसून शाळेच्या निर्णय प्रक्रियेत शाळेच्या सर्वांगीण विकासासाठी सक्रिय भूमिका बजावणारी महत्त्वाची संस्था आहे. पुढे आपण समितीच्या नव्या सदस्यांची निवड या ठिकाणी करतोय. यासाठी नियमानुसार ती प्रक्रिया निवेदकानं विशद करावी. आठ, अध्यक्ष मनोगत. आपल्या अध्यक्षांनी आजच्या सभेबाबत आपले विचार मांडावेत अशी आपल्या सर्वांच्या वतीनं मी त्यांना अपेक्षा करतो. मी अध्यक्ष स्थानावर विराजमान असलेल्या बाळासाहेब जाधव यांना अध्यक्षीय मनोगतासाठी आमंत्रित करतोय. जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष बाळासाहेब जाधव यांचं. नऊ, आभार प्रदर्शन. कार्यक्रमात सहभागी झालेले सर्व पालक, ग्रामस्थ, शिक्षक, विद्यार्थ्यांचं, विशेषतः उपस्थित मान्यवरांचं मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. कार्यक्रमाची जबाबदारी पार पाडताना मदत करणाऱ्या सर्वांचाच मी आभारी आहे. किंवा आभार प्रदर्शनासाठी जी व्यक्ती आभार व्यक्त करणार आहे त्यांचं नाव घेऊन त्यांना आमंत्रित करतोय असं निवेदकानं बोलावं. आणि शेवटी शाळा व्यवस्थापन समिती पुनर्रचना सहविचार सभेच्या शेवटी समारोप. आपल्या सहविचार सभेचा आजचा टप्पा खरं तर समारोपाकडे आपण जातोय. पुढील निर्णय प्रक्रिया कार्यवाहीसाठी आपण सर्वांनी सहकार्य द्यावे ही मी संयोजकांच्या वतीनं आपल्या सर्वांना नम्र विनंती करतो. कार्यक्रम समारोप करण्याची घोषणा मी या ठिकाणी करतो आणि आजचा कार्यक्रम संपला असं संयोजकांच्या वतीनं जाहीर करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आमच्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.